व्यासपीठावर उपस्थित असलेले आमदार, माजी आमदार राजेश पाटील, या सर्व गणेशोत्सव या या विभागातलं बहुजन विकास आघाडीचं कामकाज सांभाळणारे प्रमुख नेते म्हणून त्याला मानकर साहेब, रॉड्रिक्स, उमा पाटील आणि खास करून परीक्षकापैकी सावे आणि त्याचे सर्व सहकारी, उपस्थित बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे कार्यक्रमाला उशीर झाला आहे आणि आजच्या जमान्यामध्ये लोक भाषण ऐकत नाही. जेव्हा भाषण ऐकणं भाषण करणं समोरचे चेहरे पाहिल्यावर असं वाटतं की आपण भाषण केलं तर पुढच्या वेळेला एखाद्या कार्यक्रमाला आपल्याला बोलवणार नाही. मग कार्यक्रमाला आपल्याला बोलवायचं असेल तर आपण थोडक्यात भाषण केलं पाहिजे. गणपतीचं वर्णन ज्ञानेश्वराने एका शब्दात केलं आहे, सकळाचं सकल मतिप्रकाशू देवा तुझी श्री गणेश. सगळ्याचा अर्थ सगळ्या जगाचा उद्धार करता तोच श्री गणेश. मानकर साहेब, हा आजचा उत्सव, आजचा हा कार्यक्रम आपण काय म्हणतो, एखाद्या कामाची सुरुवात करताना त्याचा श्री गणेश केला. श्री गणेश श्री गणेशाय नमः असं म्हणून पुढचा कार्यक्रम सुरू करायचा आहे. तुम्ही बहुजन विकास आघाडीच्या कामाचा श्री गणेश आज केला आहे म्हणून तुमचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे आपले आमदार, माजी आमदार, लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांनी आज दुपारी साडेतीन वाजेपर्यंत इकडे होते. त्यानंतर त्यांनी फोन करून सांगितलं की तुम्ही आजचा कार्यक्रम सांभाळा, मी या लोकांना भेटायला नंतर येणार आहे. त्यांचा संपूर्ण पाठिंबा, संपूर्ण ताकदीनिशी तुमच्या मागे आहे. हा एक त्यांचा निरोप पोस्टमन म्हणून मी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचवतो. या मंडळाचं कामकाज चालू असताना पेपरचं दोन बातम्या मी तुम्हाला सांगणार आहे. कोल्हापूरला किंवा कुठल्या जिल्ह्यामध्ये गणेशोत्सवामध्ये डीजे मिळत नाही म्हणून अगोदरच डीजे बुक करून तरुणाई एवढी बेबुंद नाचली की वीस हजार चपलाचा ढीग कसल्याचा, वीस हजार चपलं, त्याच्यात अकराशे रुपयापासून शंभर रुपयापर्यंत. ही पेपरची बातमी आहे, मी माझ्या पदार्थ काही सांगत नाही. दोन जिल्ह्यांनी मात्र असं नक्की निर्णय घेतला की आम्ही डीजे लावणार नाही आणि त्यांनी लावला नाही, त्या जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रात. मी तुम्हाला डीजे डीजे किंवा कुठल्याच गोष्टीला आपला विरोध नाही. यांनी सांगितलं सुरुवातीला की राजकारणामध्ये आम्ही धर्म आणि आणत नाही, आम्ही आणत नाही हो, पण आणणाऱ्यांच्या मात्र आम्ही काय करू?
आम्ही आणत नाही नक्कीच, आम्ही कसं आणतो, इकडे ख्रिश्चन, हिंदू, मुस्लिम सगळे सहभागी झाले. खरं म्हणजे मला तुम्हाला सगळ्या लोकांना, वसईतल्या स्थानिक लोक आहेत सगळे, ज्यांनी इकडे येऊन पाच दहा वर्ष ब्लॉकमध्ये राहत असेल त्याला एक विनंती करायची, सांगायचं आहे की हा उत्सव नाही, तुम्ही आमचे वसईकर झाला, मूळचे वसईकरांच्या बरोबर तुम्ही आहात हे दाखवण्याची संधी आहे आणि तुम्ही ती घेतली आहे म्हणून तुमचं अभिनंदन. तुम्ही कोण बाहेरचे लोक नाही, आमचेच लोक आहेत ना, आमच्याच लोकांना आम्ही भेटण्याची संधी कधी मिळणार, आमच्याच लोकांना पाठीवर हात ठेवण्याची संधी कधी मिळणार? त्याला गणेशोत्सव हे सगळ्यात मोठं परिमाण आहे आणि ते ह्या निमित्ताने तुम्ही साधत म्हणून ह्या मंडळाचं अभिनंदन. सोपी गोष्ट आहे, काय कोणतरी माणूस आहे, आज मला इकडे पन्नास चेहरे नवे दिसतात, त्या चेहरा मला कधी भेटणार होते, त्या निमित्ताने भेटलेला. हा गणेशोत्सव असा करताच आहे की ब्रिटिशांच्या काळामध्ये सभा घ्यायला बंदी होती, तेव्हा लोकमान्य टिळकांनी निर्णय घेतला की अशा उत्सवांतून शिवराज्याभिषेक आणि गणेशोत्सव की लोकांच्या समोर आपण आदर्श ठेवू. बहुजन विकास आघाडी वसई तालुक्यामधला गणेशोत्सव बघण्याकरता मुंबईचे लोक येतील असा पुढचा उत्सव होईल अशी तयारी आपण करू. आपण नाही जाणार बाहेर बघा. याने देखाव्याचा उल्लेख केला, त्याच्यात कृष्ण आणि वासरू आणि गाय वासरूचा उल्लेख केला. खरं म्हणजे एकदम बरोबर आहे. वासरू गायीकडे दुधाकरता धावत जाते असं त्याचा अर्थ आपण लावू ना. आपण सकारात्मक दृष्टिकोनातून विचार करू की ते वासरू दुधाकरता गायीकडे धावत जाते, म्हणजे आईचं आणि मातेचं जे स्थान आहे ते त्याच्यातून निर्माण होते असा अर्थ आपण लावू शकतो. आणि सकारात्मक विचार केला तर असा अर्थ लागतो. खूप देखावे असतात, खूप असतात, पण खरा देखावा आपल्या अंतःकरणात असतो. माझं अंतःकरण प्रेमाने भरलाय का? माझ्या माझा द्वेष संपलाय का? माझ्यातला अहंकार संपलाय का? जेव्हा गणेशापुढे जातो, गणपती बाप्पाच्या पुढे जातो, तेव्हा हे सगळं समर्पण तिकडे करायचं आहे. विसर्जन याचा अर्थ समर्पण असा अर्थ घेऊ नये की मूर्ती विसर्जित केलं आमचं काम संपलं, संध्याकाळी पार्टीला जायला मोकळे, असा त्याचा अर्थ घेऊ नये. एक पवित्र वातावरण, पावित्र्य हे आपण जपलं का? हे आपण जपायचा प्रयत्न करावा. आणि हे जर जपलं आपण तर आपला भविष्यकाळ उज्ज्वल आहे. अनेक उत्सव होतात, अनेक समारंभ होतात. बहुजन विकास आघाडीच्या या म्हणजे अठ्ठावीस मंडळ एकत्र आणणं म्हणजे साधी गोष्ट नाही. आमच्या घरात ते चार गणपती असतात, ते एकत्र आणणं कठीण जातं. एकाचं विसर्जन पहिलं होते, दुसऱ्याचं नंतर होते. विसर्जन आणि गणपती उत्सव याच्यापेक्षा त्यातलं पावित्र्य, त्याच्यातला स्नेह हा आपण जपला पाहिजे. आणि तो जपणार की नाही याचा निर्णय इकडे लागणार. अनेकांना बक्षीस मिळाले असतील, परीक्षकाचं मी अभिनंदन करतो. परीक्षा करणे साधी गोष्ट नाही. प्रत्येक मंडळाला वाटते आम्हाला काहीतरी मिळालं, आमचा गणेशोत्सव चांगला आहे, चांगला असतो ना, सगळ्या मंडळामध्ये खरं म्हणजे मंडळ स्थापन करणं हे अत्यंत सोपं काम आहे. चार लोक बसले इकडे, पंचवीस पंचवीस रुपये काढून दिले, शंभर रुपये बँकेत जमा केले, मंडळ चालू. पण मंडळ चालवलं, दहा दिवस त्या गणपतीची पूजा करणं, दहा दिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत सांभाळणं आणि मग विसर्जनापर्यंत लोकांना सांभाळून नेणं ही साधी गोष्ट नाही. घरचा उत्सव पण होत नाही. आणि मी तुम्हाला एक सूचना करणार आहे, इकडे विद्यार्थ्यांचे खूप कार्यक्रम झाले, एक पन्नास विद्यार्थ्यांना अथर्व शीर्ष म्हणा शिकवा. गणपतीच्या समोर अथर्व शीर्षाचं पारायण झालं, विशेषतः महिलांना मी विनंती करेन, सहज करता येईल ते काय फार मोठं नाही. पाय तर माणूस सांगितलं मी माणूस पाठवून देईन तुमच्याकडे, पण एक पारायण जर केलं तर असं वातावरण निर्माण होईल की आजूबाजूचे लोक बघायला येतात ना, की पाय मंत्रोच्चार झाला की ती जागा पवित्र होते. तसा तो मंत्रोच्चार तुमच्याकडून व्हावा अशी मी अपेक्षा करतो. आणि पुढल्या वर्षी असा कार्यक्रम असेल त्या ठिकाणी मानकर साहेब आपण स्वतः पुढाकार घेऊ आणि अथर्वशीर्ष एक एक आवर्तन तरी का होईना पण कार्यक्रमाच्या वेळेला व्हावं असे आपण प्रयत्न करू. मी सुरुवात करेन, तुम्ही सगळे, ते काय कठीण नाही, तीन चार मिनिटाचं काम आहे, तीन चार मिनिटात ते होते. आरत्या रात्री उशिरा लोक येतात, एक इकडे बोलतो एक तिकडे बोलतो. मी जेव्हा सांगतो बाहेरचे लोक इकडे आले पाहिजेत, तेव्हा आता गिरीजला आम्ही ठाकूर म्हणून वकील आहेत वसईचे, त्याचा गणपतीला सव्वाशे वर्ष झाले, सव्वाशे वर्ष झाले म्हणून त्यांनी उत्सव केला. पाहून जाऊन पाहण्यासारखा होता. सकाळचं भजन, दुपारची पारायण, संध्याकाळी पुन्हा कीर्तन. आणि त्या मोठं कुटुंब आहे, ते खूप जागा आहे, चार पाचशे लोक रोज येत आहेत. आणि भंडारा म्हणतात तुम्ही, तो हल्ली प्रथा निघाली, भंडारा सगळीकडे घातला जातो, पण तो भंडारा असा काढायचा आणि महाप्रसाद त्या ठिकाणी साधे भाताचे चार कण असले तरी आम्हाला तो प्रसाद मिळाला असं समजून आपण केलं तर खूप चांगलं होईल, खूप बोलता येईल. आता समोर लोक पाहिले म्हणजे बोलावं असं वाटते, पण मी तुम्हाला एक सांगणार आहे, कृष्ण मंदिराचा उल्लेख झाला म्हणून, की आपल्या आमदाराच्या पत्नी तो प्रवीणा ठाकूर यांनी चंदनसार भागामध्ये अतिशय सुरेख कृष्ण मंदिर बांधलं आहे. जाऊन पाहून या, सगळ्याला दर्शन घ्या अशी तुम्हाला विनंती करतो. आणि एक दसऱ्याच्या दिवशी जर करता आला तर या सगळ्या मंडळाला एकत्र करून अशा एखाद्या हॉलमध्ये संध्याकाळी सहा वाजता दीपोत्सव, म्हणजे प्रत्येकाने घरून पणती घेऊन यायची आणि एका वेळेला सगळ्या पणत्यावर असा हात वरती करायचा, त्याचा जो काय आनंद असतो तो तुम्हाला त्यावेळेला कळेल. शंभर पाचशे लोकांनी पणत्या घेऊन एका मंडळाला मी सांगितलं होतं दोन वर्षाच्या अगोदर, आणि त्यांनी सांगितलं मला की आमच्या गाव सोसायटीमध्ये आम्ही सांगितलं आणि संध्याकाळी सात वाजता सगळ्या पाचशे पंट्या आल्या आणि आम्हाला खूप आनंद मिळाला. अनेक गोष्टी ज्या संस्कृतीला पोषक आहेत त्या करता येतात. बहुजन विकास आघाडीने सुरुवातीपासून आतापर्यंत वसई तालुक्याकरता अनेक उपक्रम राबवले. चिमाजीआप्पा स्मारकापासून शंकराचार्य मंदिरापासून पार पुढे खूप जाता येईल. मी कामाची यादी वाचायला इकडे पार्टीची मिटिंग नाही, राजकारण नाही, पण काम करणारी जी माणसं आहेत, धर्म, संस्कृती, राजकारण, समाजकारण, जाती, सर्व जातीला सांभाळणं हे कोण करू शकतो याचा मनाशी विचार करा. या सगळ्या गोष्टीचा समस्येवर उतारा काय आहे त्याचा पण मनाशी विचार करा. हे सांभाळण्याकरता एक जबरदस्त नेतृत्व लागतं, एक ताकद लागते. ती ताकद कोणामध्ये आहे? ती ताकद ज्याच्या पाठीमागे आहे त्याच्याबरोबर सगळं चांगलं होईल. मी गणपती बाप्पाकडे प्रार्थना करतो की तुम तुम्हाला आम्हाला सगळ्याला देवाने सुबुद्धी द्यावी, निरा निरामय आरोग्य द्यावं, खूप समृद्धी द्यावी. पुढच्या वेळेला प्रत्येकाला वाटावं गणपतीला मी शंभर का पाचशे देईन, एवढी ऐपत व्हावी, एवढी तुमची ताकद निर्माण व्हावी अशी गणपती बाप्पाकडे प्रार्थना करतो आणि माझे लांबले दोन शब्द पुरे करतो.